नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आता चार वाजलेत, असं वाटतं की चार वाजल्या का काय तर टेस्टी खावं. मग आज मी कढी आणि भजी करणार आहे, ती पण मिरची भजी चमचमीत. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य ते कसे बनवायचे ते बघूया. हे बघा, पहिल्यांदा आपण मिरची घेतलेली आहे. आता हे मिरचीचं भजी तसंच नाही करायचं बरं का. आता काय करायचं, हे बघा मी तुम्हाला दाखवते. ही मिरची अशी मधनं कट करायची, हे बघा अशी हे अशी कट करायच्या, हे बघा. आणि सर्व अशी मिरच्या कट करून घ्यायची त्या. अशा सर्व कट करून घ्यायचे त्या. हे बघा, मी सर्व मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत त्या. आता याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, अशा आता याच्यामध्ये थोडंसं मीठ भरायचं बघा, असं थोडं थोडं भरायचं, जास्त नाही ना तर खरट होऊन जाईल. त्यामुळे काय करायचं, थोडंसंच भरायचं, म्हणजे भज्याला अशी टेस्ट चांगली येते. हे बघा, असे थोडंसं भरून ठेवायचं, अगदी नकळत भरायचं आहे ना तर काय माहिती आहे का, आपण पे पिठामध्ये पण मीठ टाकणार आहे, त्यामुळे काय होईल, असे खराटच लागतील भजी. त्यामुळं थोडंसंच टाकायचं आहे, असं थोडंसं भरून घ्यायचं आहे, जसं आपण मसाला भरून घेतो तसं. हे बघा, असं सर्व असे भरून घ्यायचे. हे बघा, याच्यात सर्व असं मीठ भरलेलं आहे. तर हे मी थोडा वेळ बाजूला ठेवणार आहे आणि भज्यासाठी लागणारं पीठ कसं तयार करायचं ते बघूया. हे बघा, मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी बेसन घेतलेलं आहे. आणि बेसन ना वाटीला थोडंसं एवढं कमी एवढं बेसन घेतलेलं आहे मी. आता ही मी सुजीची चाळणीने चाळून घेणार आहे. तुम्ही पॅकिंगचं जरी आणलं ना बेसन तरी पण हे चाळून घ्यायचं आहे बरं का, कारण त्यात अशा गिटोळे होते, त्या जाळी आळी असते, त्यामुळे ही चाळून अगोदर घ्यायचं आणि ती पण सुजीच्या चाळणीनं. आता ह्याच्यामध्येच मी दोन चमचे असं तांदळाचं पीठ टाकणार आहे. हे बघा, एक दोन, ह्याच्यातच हे तांदळाचं पीठ पण असं हे करून घेणार आहे चाळून. हे बघा, हे अशा गुटोळ्या राहतात तर ते हाताने अशा फोडून घ्यायचे. हे बघा, हे अशा गुटोळ्या ना अशा फोडून घ्यायचे त्या सर्व. तांदळाचं पीठ टाकल्यावर काय होतं माहिती आहे का, भजी असं एकदम कडक होते, ते चांगलं होते, त्यामुळे तांदळाचं पीठ टाकायचं. नसलं तरी पण काय नाही, पण तांदळाचं पीठ टाकायचं. तुमच्याकडे नसेल तर काय हरकत नाही, नका टाकू. आता हे मी एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे सर्व पीठ.
हे बघा, मी थोडासा ओवा घेतलेला आहे. तर ओवा काय करायचा, असा हातावर चुळून त्यात टाकायचा आहे, म्हणजे छान असा वास येतो. हे बघा, आता याच्यामध्ये मी थोडासा ओवा ओवा टाकलेला आहे. आता याच्यामध्ये थोडासा मी सोडा टाकणार आहे. थोडा टाकायचा आहे सोडा, जास्त टाकला ना मग भजे तेल पेते, त्यामुळे थोडासा टाकायचा आहे चिमटभर. हे बघा एवढा. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. हे बघा एवढं मी हातानेच टाकणार आहे. आता याच्यात थोडंसं आपण कडकडीत दोन चमचे असं तेल टाकायचं आहे. आपण हे आता सर्व टाकून घेतलेलं आहे. आता याच्यात पाणी टाकूया आणि थोडं थोडं टाकून असं मिक्स करायचं बरं का, एकदम नाही टाकायचं. एकदम टाकलं ना अशा गाठी होते, त्याच्यामुळे काय माहिती आहे का, थोडं थोडं टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं, हे बघा असं मिक्स करून घ्यायचं. बघा एक गाठ, एक पण गाठ झालेली नाही. लागेल तसं पाणी ओतायचं. हे बघा, हे असं करायचं पीठ. आता हे पीठ ना थोड्या वेळासाठी असं झाकून ठेवायचं आहे, पण चांगलं एकदम असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे भजे एकदम चांगले होते ते. पाच मिनिटं तर त्याला असं फेटून चांगलं घ्यायचं आहे. तर आता ही पाच मिनिटं मी बाजूला ठेवून देणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मी तेल अगोदर कडकडीत तापत ठेवलेलं आहे, अजून काय तापलेलं नाही. तापत ठेवलेलं कडकडीत तापून घ्यायचं आहे तेल. हा, या पिठाला पाच मिनिटं झालेले आहे ती. आणि ना भजी करताना, मिरची भजी करताना ना पीठ असं थोडंसं घट्टच ठेवायचं आहे बरं का, एकदम पातळ नाही करायचं, थोडं घट्टच ठेवायचं आहे. हे बघा, हे असं मी केलेलं तसं पातळ केलं ना तर पूर्ण असं तेलात पसरतेल आणि मिरची अशी तेलात उडेल, त्यामुळं घट्टच पीठ ठेवायचं आहे. तेलात मी पीठ थोडंसं सोडलेलं आहे, तेल एकदम तापलेलं आहे. आता मी थोडासा गॅस कमी करते. आता याच्यामध्ये भजी सोडून घ्यायचे ते. हे बघा, मी एक मिरची टाकलेली आहे बघा याच्यात. काय करायचं, हाताने असं हे करायचं आणि अशी उचलायची. हे बघा, एक मिरची घेतली होती, आता याच्यात टाकलेली आहे बघा. असं करायचं, असं सोडायचं. पीठ घट्टच ठेवायचं आहे बरं का. हे सर्व असंच करून घ्यायचे त्या.
पीठ घट असल्यामुळे काय माहितीये का, ती मिरची अजिबात तेलात उडणार नाही. एवढं बी घट्ट नाही करायचं, मिडियमच करायचं. मिरचीमध्ये मीठ घातल्यामुळं कसं आहे, त्याला चव खूप छान येते, त्याच्यामुळे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चिरून. आता हे पलटवून घ्यायचे ते. थोडासा फुल फुल गॅस करते. असं लाल होईपर्यंत असं तळून घ्यायचं आहे आणि थोडंसं तोंड मागच घ्यायचं आहे, नाहीतर तेलाचा टिपका एखादा तोंडावर उडू शकतो असा. काय चटपटीत खाऊ वाटलं तर हे जरूर भजे तुम्ही ट्राय करून बघा, लय चांगले लागते ते. हे मी चार वाजता केलेले आहे ते नाश्त्याला. उन्हाळ्यामुळं काय खाऊ वाटत नसल्यामुळं काय तर चटपटीत असं करावं म्हणून भजी केलेले ते. नंतर म्हणलं की तुमच्यासोबत पण हे शेअर करावं ते. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा, लय चांगले लागते. हे बघा लाल एकदम असे तळून घेतलेले ते. आता हे काढून घेते एका प्लेटमध्ये. खरपूस असे लाल तळून घ्यायचे ते बरं का. हे बघा सर्व भजी अशीच करून घ्यायचे ते बरं का. दोन चार पिठात टाकून घ्यायचे, पटापटापटा सोडून असे. आता सर्व असेच करून घेणार आहे मी. हे बघा ही भजे तयार आहे ते. आता ही मी बाजूला ठेवणार आहे. आता याच्यासाठी मी कढी करणार आहे. हे बघा एक वाटी ताक आहे, मी ताक विकत आणलं होतं, छोटी बाटली, ते त्यातलं एवढं ताक राहिलेलं आहे. आता हे जी मी कढी करणार आहे. तेल ठेवलेलं आहे, आता याच्यात एक पळी तेल ओतणार आहे, अजून थोडंसं ओतणार आहे. ह्याच्यामध्ये मोहरी थोडीशी टाकणार आहे. तडतड उडू द्यायचे.
थोडंसं जिरं घालायचं. आता ही ताक आहे ना, ही ताक ह्याच्यात ओतून घ्यायचंय. ताक ओतल्यानंतर याच्यात थोडीशी हळद टाकायची आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी तिखट टाकणार आहे. तुम्ही हिरव्या मिरच्याची पण करू शकता, मी काळ्या तिखटाची करणार आहे थोडीशी. हे बघा, अर्धा चमचा घेतलेला आहे. उकळी आल्यानंतर ह्याच्यात मीठ टाकायचं. आता ही ही ताकाची वाटी घेतलेली आहे बरं का. आता याच्यात मी थोडंसं पाणी ओतणार आहे, थोडंसं ओतायचं. चिमटभरच असं बेसनचं पीठ टाकायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं खालीच. म्हणजे कसं आहे, ताक पातळ असतं ना, मग त्याला घटपणा येण्यासाठी थोडंसं, म्हणून की खालीच ह्याच्या गाठी फोडून घ्यायचे त्या बेसनाच्या, म्हणून बेसन थोडंसं टाकायचं. हे बघा, सर्व गाठी मी फोडून घेतलेले ते. आता ही गाठी फोडून घेतलेले ते. आता ही पाणी त्यात ओतून घ्यायचंय. याला ढवळत राहायचं आहे बरं का थोड्या वेळ. आणि आता राहिलेलं पाणी केलेलं होतं ना मी बेसनाचं, आता ही मी याच्यात ओका ओतून घेणार आहे. आता हे ओतलेलं आहे, म्हणजे कसं आहे घटपणा येतो थोडासा. ह्याला उकळेपर्यंत असं हलवायचंय. हे बघा, आता याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे बरं का. तुम्ही याच्यात कढीपत्ता पण टाका. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे बघा, उकळी आलेली आहे याला. उकळी यायला लागली का बंद करायचा गॅस. हे बघा, आता गॅस बंद करणार आहे मी. उकळी आलेले. आता याच्यात मी थोडंसं मीठ टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं. हे बघा, थोडंसं टाकणार आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर फुटते कढी, त्यामुळं मीठ टाकायचं नाही. अशी एक उकळी आली ना बंद करायचं आणि मीठ टाकायचं आहे गरम ह्याच्यातच. आता मी एका वाटीत ही काढून घेणार आहे कढी थोडीशी. मिरची भजी आणि ताकाची कढी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर जरूर सांगा. या मग मिरची भजी आणि कढी खायला.